विजय मेळाव्याच्या निमित्तानं तब्बल अठरा वर्षांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकाच मंचावर एकत्र आले. आज वरळी डोममध्ये झालेला कार्यक्रम हा ऐतिहासिक ठरला. या एका भेटीनं महाराष्ट्राच्या राजकारणात नवीन वळण घेतलं असून राज्यभरात आनंदाचं वातावरण पसरलंय. या ऐक्याच्या लाटेचा उत्साह सिंधुदुर्गातही जाणवला. या क्षणाला अनेकांनी मराठी मनाचं एकत्र येणं हीच खरी गरज होती असा भावनिक सूर लावला.
ते एकत्र नसल्यामुळे हे सगळे बांडगुळाची होती ती संपूर्ण फोफावलेली होती संपूर्ण या महाराष्ट्रात. त्यामुळे आता खऱ्या अर्थाने राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब एकत्र आल्यामुळे ह्या संपूर्ण ही जी बांडगुळ आहेत ती सगळी संपणार आहेत आणि खऱ्या अर्थाने उद्धव साहेबांना सत्याची जी नीती असते ती आज खऱ्या अर्थाने राजकारणामध्ये दिसून येईल आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्याचा प्रत्यय आपल्या कार्यकर्त्यांना येणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात सुवर्णाक्षरांनी लिहिला जावा असा हा आजचा दिवस आहे. कारण वंदनीय हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी हिंदुत्वाचा नारा देत मराठी मनांची जी मूठ बांधली होती त्यावर या भाजप पक्षाच्या वतीने म्हणा किंवा या लाचार सेनेच्या लोकांनी एक प्रकारे आक्रमण करण्याचा प्रयत्न केला होता. मराठी मनांवर घाला घालण्याचं जे काम सुरू केलं होतं त्याला चपराक बसवण्यासाठी आज या ठिकाणी ठाकरे एकत्र झालेले आहेत. खऱ्या अर्थाने ठाकरे हाच या महाराष्ट्राचा ब्रँड आहे हे आजच्या उसळलेल्या जनसागरामुळे त्या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. निश्चितपणे भविष्यात सुद्धा ही मराठे म्हणजेच ही मराठी जी मनं आहेत ती या महाराष्ट्रावरच नव्हे तर संपूर्ण देशावर राज्य करतील असा या ठिकाणी आम्हा सर्वांना विश्वास आहे.
आमच्यासाठी खरोखरच आनंदाचा दिवस आहे. गेली वीस वर्ष या दिवसाची आम्हीच नाही तर सर्व सर्व शिवसैनिक, मराठी जनता या महाराष्ट्राची वाट बघत होती की दोन्ही बंधू कधी एकत्र येतात आणि आज खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं आणि या ठिकाणी दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर आज आपण पहिल्या दिवशी बघितलात की मुंबईमध्ये जी सभा झाली ती सभेमध्ये लोकांना राहायला जागा नाही, उभं राहायला आणि बाहेर सुद्धा लोक उभी होती, मराठी जनता आणि महाराष्ट्रातले सर्व शिवसैनिक, मनसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे हा सुद्धा आजचा विजयी मेळावा हा मराठी जनतेचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि याची सुरुवात आजपासून झालेली आहे. परंतु याच्यापुढे आपल्याला नक्कीच याच्यापेक्षाही अजूनही सर्व जनता एकत्र येणार आहे. दुसरं सांगायचं म्हणजे आज मराठीसाठी जरी हे दोन्ही बंधू एकत्र आलेले असतील, उद्धव साहेब आणि राजसाहेब, तरी पण मुंबई किंवा महाराष्ट्र म्हटलं की ठाकरे आणि ठाकरे म्हणजे महाराष्ट्र हे अधोरेखित करण्यासारखं वाक्य आहे. कारण याशिवाय आपण महाराष्ट्रातली कुठची गोष्ट पूर्ण होऊ शकत नाही.
भाजपच्या वतीने देशामध्ये वेगवेगळे तंटे निर्माण करण्याचं काम चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून त्यांनी हिंदी हा विषय सक्तीचा शाळेमध्ये हिंदी विषय सक्तीचा पहिलीपासून आणलेला आहे. खरं पाहिलं तर पूर्वी आपल्या देशामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये पाचवीपासून हिंदी हा विषय आहे आणि आज मराठी माणसाला कुठेतरी मुंबईतून बाहेर काढण्यासाठी यांनी हिंदी हा विषय पहिलीपासून सुरू केलेला आहे, जेणेकरून मराठीवर मराठी माणसं बाहेर जाऊन हिंदीची सक्ती या ठिकाणी आणलेली होती. काल सुद्धा आपण बघितलं असेल, एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरात असा नारा दिला, कारण ज्या राज्यात आपण राहतो त्या राज्याचाच नारा दिला पाहिजे. अजित पवार हे सुद्धा उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी जय महाराष्ट्र म्हटलं आणि यांनी जय महाराष्ट्र जय गुजरात म्हटलं. म्हणजे बाहेरच्या लोकांना लोकांचे लालन लालन चालन पुरवून त्यांना कुठेतरी मोठं करावं आणि त्यांच्या मतावर आपली पोळी भाजून घ्यावी हा त्यांचा हेतू आहे. मात्र उद्धव साहेब आणि राज साहेब यांनी मराठीला विरोध करून खरोखरच ते दोघे एकत्र येतात की नाही यांना हे हिंदीला विरोध करून ते एकत्र येतात की नाही हे त्यांना पाहायचं होतं. मात्र दोघे जण एकत्र येत असल्यामुळे यांनी जी आर रद्द केला. अनेक जी आर असतात, आज शाळांमध्ये सुद्धा जी आर आहे. शिक्षक संख्या जी पूर्वीची कमी होती ती आता वाढवून दिलेली आहे. ते जी आर यांना का रद्द करता येत नाही? हा जी आर यांनी का म्हणजे जी आर यांचे जी आर यांच्यासाठी आहे, कारण जो जी आर काढला तो रद्द ताबडतोब त्यांनी दोन जी आर रद्द केले आणि मराठीचा विषय घेतला. कारण जर हा मोर्चा महामोर्चा झाला असता तर कुठेतरी यांना मुंबईमध्ये मुंबई आपल्या हातातून जाईल याची भीती वाटत होती. आणि खरोखरच आज या ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर जो विजय मेळावा शिवसेना आणि मनसेने घेतला आणि त्यामुळे खरोखरच मराठी माणसं मुंबईमध्ये एकत्र झाली. गेली काही वर्ष मनसे आणि शिवसेना एका एकमेकाच्या विरुद्ध असल्यामुळे मराठी मतांच्या विभागणीवर भाजपने आपली पोळी भाजून घेतलेली होती. शिंदे सुद्धा त्याच माध्यमातून आता वागत होते, परंतु मराठी आज एक झाल्यामुळे खरोखरच मराठीची ताकद मुंबईमध्ये वाढलेली आहे. अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा ही ताकद वाढताना दिसेल. शिवसेना, मनसे युती आणि काही जी आघाडी असेल ती पुढच्या काळात गावू घातलेल्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये सुद्धा पुढे येईल यात काही शंका नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.